नमस्कार. महाराष्ट्र मंथनच्या सत्ता संवादमध्ये आणि सत्ता संवादच्या अंतर्गत पद ट्रम्प कार्डमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण एकीकडे आळंदी ते सिलिकॉन व्हॅली ही एक मालिका चालवतोय की ज्याच्यामध्ये एक प्रकारची क्रमबद्धता आहे, एक सिस्टमॅटिकली पुढे जाणं आहे, प्रोग्रेशन आहे. आणि ते चालू असताना आपल्याला बऱ्याच वेळेला अगोदरच्या म्हणजे भूतकाळातल्या घटनांचा संदर्भ घ्यावा लागतो. मग अशा वेळेला वर्तमानात जे काही चालले ते त्याच्यामध्ये आणता येत नाही, त्या एका चौकटीच्या मर्यादा असतात. म्हणून मी आत्ता असं ठरवलं की आपलं ट्रम्प कार्ड सुरूच राहू देत की ज्याच्यामध्ये आपण आज जे काही चाललेलं आहे जगाच्या पाठीवरती याच्यात trump हे मध्यवर्ती आहेत, त्याच्या संदर्भात देखील आपल्याला टीका टिप्पणी करण्याची आवश्यकता आहे. आणि या दोन गोष्टींचा एकमेकाशी अत्यंत निकटचा संबंध आहे. आळंदी ते सिलिकॉन व्हॅली आणि हे जे सत्ता संवादामधलं ट्रम्प कार्ड आपण आता खेळतोय असंच म्हणूयात आपण, तर एका बाजूला आपली दिंडी आहे आणि दुसऱ्या बाजूला आपला हा खेळ आहे असं आपण समजूयात आणि पुढे जाऊयात. तर आपण हे पाहिलं की ट्रम्पचं नेमकं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, अगदी एका शब्दात सांगायचं म्हणजे की जी एक वैश्विक व्यवस्था, एक ऑर्डर घालून दिली गेलेली आहे गेली कित्येक वर्ष, आणि जी घालण्यामध्ये अमेरिकेचा जास्तीत जास्त वाटा आहे, ती घालण्यामध्ये, ती चालू ठेवण्यामध्ये, तिचं रक्षण करण्यामध्ये अमेरिकेचा एक फार मोठा यो वाटा, योगदान राहिलेलं आहे. आणि अमेरिकेच्या अध्यक्षांच्याकडनं लोकांची हीच अपेक्षा असते की तो रिपब्लिकन पक्षाचा असो किंवा डेमोक्रॅटिक असो, त्या व्यवस्थेला धक्का लागता कामा नये. म्हणजे थोडंफार इकडं तिकडं होणं आपण समजू शकतो, पण ट्रम्पचं वैशिष्ट्य असं की ट्रम्पने ती सगळीच्या सगळी ऑर्डरच एक अस्ताव्यस्त करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि म्हणून त्यासाठी त्यामुळं संपूर्ण जगावरती त्याचा एक परिणाम घडतोय आणि त्याच्यामुळे सगळ्या जगाला त्याची एक चिंता वाटते. तर ही जी व्यवस्था आहे, ही जी ऑर्डर आहे, एक लक्षात घ्या, आपण अगोदरच्या आपल्या काही व्हिडिओजमध्ये धर्म, अर्थ आणि काम असं जे म्हटलं होतं, तीन पुरुषार्थ आहेत आणि त्यातला पहिला प्राधान्याचा पुरुषार्थ कोणता असू शकेल याच्याबद्दलचा वाद भारतीय विचारांमध्ये, तत्त्वज्ञानामध्ये असतो हे सांगितलं होतं. त्याच्यात धर्म या शब्दाचा एक अर्थ ऑर्डर असा होता, कारण ध्रुव म्हणजे असं होल्ड करणं, असं धरणं, त्यासाठी ऑर्डर लागते. ती ऑर्डरच आहे एक प्रकारची, म्हणजे सूर्यमाला ही एक ऑर्डर आहे, एक व्यवस्था आहे. आणि जेव्हा आपण ऑर्डरची गोष्ट करतो, धर्माची गोष्ट करतो, तेव्हा त्याच्यामध्ये नियम असतात, त्यांच्यामध्ये संस्था असतात, त्याच्याशिवाय धर्म शक्य होत नाही. मग तो व्यक्तीचा असेल किंवा आपण जेव्हा ही वैश्विक ऑर्डर म्हणजे ग्लोबल ऑर्डर या सगळ्या राष्ट्र राष्ट्रांमधल्या एकमेकांच्या संबंधातून जे काही निर्माण होतं, तर ते गेले कित्येक वर्ष म्हणजे विशेषतः दुसऱ्या महायुद्धानंतर जे निर्माण झालं त्याच्यामध्ये अमेरिकेचा डॉमिनन्स होता. आता भले अमेरिकेला रशियाचा शह असेल, आव्हान असेल, आणि तो पहा म्हणजे हा हे हे जे नियामक, हे जे प्रमाणक आहे ज्याला आपण पॅराडाईम म्हणतो, पॅराडाईम सुद्धा एक प्रकारची ती व्यवस्था आहे. त्या व्यवस्थेला पर्यायी व्यवस्था, तिच्याशी स्पर्धा करणारी व्यवस्था देण्याचा प्रयत्न रशियाने केला आणि म्हणून अमेरिकेला भाग पडलं की एकीकडे रशियापासून विशेषतः युरोपमधल्या राष्ट्रांचं रक्षण करणं आणि त्याच्यातनं नाटो करार आला हे आपल्याला माहिती आहे. आणि मग पुढच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत की ते रशियाचीच ऑर्डर कोसळली स्वतःची अंतर्गत त्यांच्याच राष्ट्रामधली, आणि मग साहजिकपणे इतर जी काही राष्ट्र वगैरे होती ती त्यांनी त्यांचा विचार आयडिओलॉजी ज्याला म्हणतो आपण ती सोडून दिली. हे सुद्धा आता आपण जाणतो. आता रशियाला बाजूला करून सगळ्या विश्वात आपली ऑर्डर निर्माण करण्यासाठी अमेरिकेला चीनची मदत घ्यावीशी वाटली हे आपल्याला माहिती आहे. आणि चीनला या नव्या त्यांच्या व्यव या व्यवस्थेमध्ये त्यांनी आणलं आणि बघता बघता चीनच, मी असं म्हणेन की चीनचं आगमन हे धूमकेतूप्रमाणे होतं एक प्रकारे, की धूमकेतू जो येतो की नाही तो अचानक आलेला असतो, म्हणजे कोणाच्या ध्यानीमनी नसतो. आता खगोलशास्त्रीय प्रेडिक्शनप्रमाणे आपल्याला ते सांगता येतं, पण एरवी धूमकेतू हा काही ग्रहमालेचा भाग नाही, तो अचानक अवतीर्ण होतो आणि बघता बघता ती संपूर्ण विश्व तो व्यापून टाकतो, त्याचा तो पसारा वगैरे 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 ही आपल्याला कल्पना आहे. तसं जणू काही चीनचं झालं की काय अशी म्हणायची वेळ आली. मग असं असेल तर आता एका बाजूला रशियाचं आव्हान पूर्वी इतकं राहिलेलं नाही, त्यांच्या पाठीमागे कुठले देश आयडिओलॉजी म्हणून जात नाहीयेत मार्क्सवाद, चीननेही ती आयडिओलॉजी सोडून दिली आहे केव्हाची. मग आता जे काही आहे शिल्लक त्याच्यावरती अमेरिकेचा प्रभाव असला पाहिजे, म्हणजे त्याला हिजीमान वगैरे आपण त्याची चर्चा पूर्वी केली आहे. अशी जी भूमिका होती त्या भूमिकेला चीनमुळे छेद बसला. म्हणजे लष्करी सामर्थ्य हा वेगळा मुद्दा आहे, त्या लष्करी सामर्थ्यात भर पडली एका बाजूला अणुशक्तीमुळे आणि दुसऱ्या बाजूला ए आयमुळे, हा आणखीन एक वेगळा मुद्दा आहे. पण तिसरा मुद्दा आहे की अर्थव्यवस्था, आर्थिक प्रगती आणि चीनची प्रगती प्रचंड प्रमाणामध्ये झाली आणि जगातल्या बाजारपेठामध्ये चीनची पत वाढली आणि ही आता अमेरिकेला काळजी पडली की आता केवळ लष्करी सामर्थ्यावरती भागणार नाही, युद्ध होण्याची शक्यताच मुळात कमी आहे. एक तर ए आयच्या संदर्भात म्हटलं तर चीनची जवळजवळ त्याच वेगाने त्यांची दौड घोडदौड चालू आहे. मग आता राहता राहिला मुद्दा अर्थ, ही म्हणजे त्या महाव्यवस्थेमधली अर्थव्यवस्था हा एक महत्त्वाचा मुद्दा आला. आणि त्यांनी जे काही बदललं, पॅराडाईम बदलला असं मी म्हणतो, म्हणजे काय केलं नेमकं, ती सगळी विश्वव्यवस्था ज्याला म्हणतो आपण ती उलटी करण्याचा प्रयत्न केला. कारण आपण जे निर्माण केलं होतं विश्व, म्हणजे विश्व म्हणजे मी व्यवस्था या अर्थाने बोलतोय, तेच विश्व उधळून लावायचं.
मग त्यातले नियम तोडायचे, त्यातले संकेत तोडायचे, त्यातल्या संस्था ज्या आहेत ज्यांचा कारभार नीट चालावा यासाठी अमेरिकेचा पुढाकार असायचा, त्या संस्थांना वाऱ्यावर सोडायचं, अशा प्रकारची ही ट्रम्पची नीती आहे हे मला सांगायचं. आणि त्यातली आता बघा अर्थ केंद्रित ज्याला म्हणतो आपण, असं आहे की आता ते असं होईल की अर्थात धर्मश्च कामश्च अशा पद्धतीने ते व्यासांचं वचन उलटं होणार. आणि मग तिथे आपल्याला चित्र काय दिसतंय आता की प्रत्येक गोष्टीमध्ये trump पहिल्यांदा काय करतात, अर्थ आणतात. आणि त्यांनी जर भागत नसेल, ते जर लोक ऐकत नसतील, त्यांच्या अर्थ अर्थनीतीप्रमाणे ऐकत नसतील, बेसिकली ते टेरिफचा मुद्दा आहे आपल्याला माहिती आहे, तर मग शस्त्रास्त्रांचा हे आणायचा पुढे, धमकी द्यायची किंवा धाक दपटशा ज्याला म्हणतो आपण. आणि लोक ऐकतात ना हो बऱ्यापैकी, अजूनही सगळ्यात महत्त्व म्हणजे महत्त्व आहेच ना त्या अर्थ नावाच्या घडामोडीला भानगडीला महत्त्व आहे. मग आत्ता लेटेस्ट गेल्या आठवड्यात तुम्हाला दोन गोष्टी मी सांगेन, बातम्या ज्या आल्या त्या, त्यातली एक बातमी अशी आहे की trump यांच्या इशाऱ्यानंतर इराण नमला. इराणची तयारी आहे आता चर्चा करण्याची, म्हणजे ज्या अटी trump घालू बघतायत इराणवरती की त्याच्यामध्ये एक इराणनी अणुबॉम्ब बनवता कामा नये, युरेनियमचा साठा कमी केला पाहिजे, नष्ट केला पाहिजे, वाटेवर, हे जे आहे ते परत आपल्याला तिकडे मागे जावं लागेल. जो करार रशिया आणि इतर राष्ट्र आणि अमेरिका यांच्यात झाला होता, तर ते एक त्यांचं म्हणणं आहे. पण ते म्हणणं काय म्हणतात त्याला आणावं प्रत्यक्षात यासाठी इराणवरती अगोदरच्या काळात सुद्धा निर्बंध घालून झालेले आहेत, हे सुद्धा आपण जाणतो. इराण त्यांना दाद देत नाही. मग आता आपल्याला इराणशी सरळ सरळ थेट कन्फ्रंट झालं पाहिजे, इराणशी युद्धाची पाहिजे तरी चालेल अशी भूमिका घेतली. पण मुख्य मुद्दा कोणता आला, हा अर्थव्यवस्थेमधला तो मुद्दा आला. आणि त्यामुळं मग परत आता युरोपमध्ये जी राष्ट्र आहेत, जे त्या नाटो संघटनेचा भाग आहेत, त्यांचा सुद्धा आश्रय नाकारला ट्रम्पनी. मग त्यामुळे त्यांना रशियाची भीती आहे, हा तो मुद्दा आहे. मग आता या घटकेला जर काय करायचं असेल तर तर आपण असं बघतो की इराणसुद्धा जरा मागं पाऊल घेऊ इच्छितोय, बघतोय, चालू आहेत त्यांच्या सगळ्या वाटाघाटी, कळेल काही दिवसात काय होतं ते. आणि तिकडे आता ही बघा गोष्ट की मग आता अमेरिके जर असं वागायला लागली, अमेरिकेने जर म्हणजे ती एक आपल्याकडं सिनेमातलं जुनं गाणं आहे ना, ते इंटरेस्टिंग गाणं आहे की चिंगारी कोई भडके तो सावन उसे बुझाए, सावन जो आगन लगाए उसे कौन बुझाए.
श्रावणच जर आग लावायला लागला तर ती कुणी विझवायची? तर अमेरिकेकडे इतर राष्ट्र म्हणजे कराराचाच मुद्दा आहे, संकेतांचा मुद्दा आहे, व्यवस्थेचा मुद्दा आहे. श्रावण म्हणून पाहत होते की भडका उडाला तर यांनी काय म्हणत त्याला हस्तक्षेप करायचा वगैरे वगैरे. आता तेच जर आगी लावायला लागले लोक तर काय करायचं? हा हा तो मुद्दा मला असं वाटतं की महत्त्वाचा ठरतो. आणि म्हणून मग आता पर्याय लोक शोधायला लागलेले आहेत, ही गोष्ट आहे. मग आता जे लोक चर्चा करत नव्हते एकमेकांशी ते चर्चा करायला लागले. चीनचा आणि रशियाचा काही फार भरोसा अशातला भाग नाही, पण आता बातमी अशी आहे मागच्या आठवड्यातली की पुतीन आणि जिनपिंग म्हणजे रशियाचे अध्यक्ष आणि चीनचे अध्यक्ष यांच्यामध्ये चर्चा आभासी म्हणजे कोणत्या अर्थाने व्हर्च्युअल ऑनलाईन वगैरे काहीतरी ती झाली, तिथे एक मिटिंग झाली. मग आता त्यांना हा पर्याय शोधायचा आहे. म्हणजे युद्ध हा एक वेगळा मुद्दा झाला, अर्थव्यवस्थेचं आपण काय करायचं, कारण तिकडे नवारोच्या सल्ल्याप्रमाणे म्हणा किंवा काही म्हणा त्यांनी ते सगळ्या नाड्या इतर लोकांच्या आपल्या हातात असल्या पाहिजे. आणि मग त्यासाठी त्यांच्याकडचं हत्यार म्हणजे कोणतं, जसं पूर्वीकडे पूर्वीच्या काळामध्ये ब्रह्मास्त्र हे सगळ्यात भारी हत्यार मानलं जायचं, तसं आत्ता आत्ता हे जे त्यांनी हत्यार उपसलेलं आहे, जे अस्त्र उपसलेलं आहे ते टेरिफ नावाचं अस्त्र आहे. ही याची सगळी झाली बॅकग्राऊंड. आणि त्यामुळे जगाची व्यवस्था आता कशी उलटीपालटी होत आहे हे आता आपल्याला पाहायचं आहे. भारताला सुद्धा एक प्रकारचं ब्लॅकमेलिंगच म्हणूयात ना आपण करत, तो व्यापाराचा जो करार होता तो बर बराच वेळ लांबवला वगैरे वगैरे, आणि शेवटी तो काहीतरी केला, कमी केली टेरिफ. पण हे जे आहे ना, हे सगळं निगोशिएशन, देवघेव, घासाघीस ही टिपिकल व्यवहारी व्यापारी वृत्ती आहे. म्हणून मी असं म्हणालो होतो मागे ते ट्रम्पच्या त्या डील नावाच्या प्रकरणावरून, हे लीड लिडिंग नसून हे डिलिंग आहे, पण आहे म्हणजे म्हणजे तो संपूर्ण पॅराडाईम आता उलटा झालेला आहे, नुसता बदललेला नाही, उलटा झालेला आहे. आणि म्हणून आपल्याला त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि ते लक्ष देताना आपल्याला एक माहिती की trump पहिल्यांदा दोन हजार सोळाची निवडणूक जिंकून सतरामध्ये सत्तेवरती आले, चार वर्ष सत्ता टिकवली आणि आत्ता परत ते सत्तेवरती पंचवीस साली म्हणजे चोवीसच्या निवडणुकीला जिंकून पंचवीसमध्ये आत्ता ते सत्तेवरती आले, एक वर्ष पूर्ण झालं. आता या दोन त्यांच्या टेन इयर्समध्ये म्हणूयात आपण प्रेसिडेन्सीमध्ये नेमका काय फरक दिसतो आहे, हे आत्ताचं धोरण काय त्यांचं याच वेळेला आलं अशातला भाग नाही, ते तेव्हाचंही होतं. मग त्या संदर्भामध्ये ज्या ज्या लोकांनी काही महत्त्वाची चर्चा केली, आपले मुद्दे मांडले, कॉन्ट्रीब्यूट केलं, त्यांच्या सं मदतीनं आपल्याला त्यांना वाट विचारत विचारत प्रवास करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला trump यांचं राजकारण नेमकं कळेल. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा माणूस म्हणजे आहे grahamallison. ॲलिसनना आपण वेगळ्या कारणामुळे ओळखतो. ते ते कारण कोणतं की हार्वर्डमध्ये किसिंजर नंतर त्यांची जागा घेणारा जो कोणी विद्वान तज्ज्ञ वगैरे वगैरे होता तो म्हणजे ॲलिसन. आणि ॲलिसनचं वैशिष्ट्य असं की आंतरराष्ट्रीय संबंध ज्याला म्हणतो आपण, आंतरराष्ट्रीय राजकारण म्हणतो, त्याच्यामध्ये त्यांचं खूप प्रावीण्य आहे. आणि त्या अर्थाने ते एक प्रकारे यांची परंपरा पुढे नेणारे, किसिंजरची परंपरा, किसिंजरच्या स्कूलमधले असं आपण म्हणू शकतो. तर ही व्यवस्था म्हणजे जर महत्त्व कशात असेल किसिंजरचं तर ह्या व्यवस्था नावाच्या प्रकरणामध्ये वर्ल्ड ऑर्डर. आणि मग डिप्लोमसी कशासाठी, तर ती वर्ल्ड ऑर्डर टिकवण्यासाठी. आणि मग ते टिकवण्यासाठी निगोशिएशन, चर्चा हे सतत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगेन की ज्या वेळेला ओबामाच्या काळामध्ये पहिल्यांदा जिनपिंग इथे आले अमेरिकेत, तेव्हा सुद्धा ॲलिसनने आग्रह धरला होता वेगवेगळ्या ठिकाणी काय काय लिखाण बिखाण करून की त्यांची भेट झाली पाहिजे. ती भेट त्यांची झाली वगैरे वगैरे. नंतर परत ट्रम्पच्या म याच्यामध्ये म नाही ट्रम्पच्या नव्हे, बायडनच्या काळामध्ये ज्या वेळेला हे आले जिनपिंग, तेव्हासुद्धा भेट घेतली पाहिजे एकमेकांनी आणि चर्चा केली पाहिजे असा आग्रह धरण्याचं काम स्वतः किसिंजर आणि अर्थात ॲलिसन यांनी केलं. तो त्यांचा पेपर प्रसिद्ध आहे, आपण त्याची चर्चा करत होतो किंवा अजूनही पुढे करू. आता हे जे सगळे आहे त्यातला ट्रम्पच्या राजनीतीमध्ये फारसं स्थान नाही, हे त्यांच्या लक्षात आलं. आणि मग मी दोन टप्पे सांगणार आहे. की पहिला टप्पा कोणता, की पहिल्यांदा ज्यावेळेला trump सत्तेवरती आले त्यावेळेला त्यांची एक मुलाखत घेतली गेली कोहेन नावाच्या सद्गृहस्थांनी, आणि नंतर आणखीन एक त्यांची पुढची मुलाखत म्हणजे आत्ता पंचवीस साली सत्तेत आल्यानंतर. तर आपल्याला त्या दोन मुलाखतीमधला फरक नेमका काय आहे, की कसं त्यांचं राजकारण आहे ट्रम्पचं, कसं बदलत गेलं हे सांगायला पाहिजे. आणि पुष्कळ ते अत्यंत उद्विग्न होऊन, आता एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची, मी ज्यावेळेला हे विश्लेषण करतोय ना त्यावेळेला मी अमुक एकाची बाजू घेत नाही, प्रसंगी ते येईल सुद्धा, कारण माझी शेवटी मतं असतातच ना, पण एरवी मला जास्तीत जास्त डिस्पॅशनेटली कोणाचीही बाजू नाही, यांचं काय म्हणणं आहे त्यांचं काय म्हणणं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. ते, ते जर कळलं तर तुम्ही तुमची मतं स्वतः बनवू शकाल. तर तो संपूर्ण ॲनालिसिसचा जो मुद्दा आहे. आणि मग मग पुढे मला एक सांगायचं आहे, ते आत्ता सांगून ठेवतो आणि थांबवतो हा व्हिडिओ. काय सांगून ठेवतो, शेवटी ॲलिसन कोणत्या निष्कर्षावरती आलेले आहेत तुम्हाला माहिती आहे. इंग्लंडचं इंग्लंडचं राष्ट्रगीत होतं आणि ते राष्ट्रगीत ज्या वेळेला इंग्लंडमध्ये राजसत्ता होती, अजूनही आहे वेगळ्या प्रकारची, तर तेव्हापासून तर ते राष्ट्रगीत आहे. आणि ते मग इंग्लंडच्या जिथे जिथे वसाहती होत्या ना तिथे तिथे सुद्धा ते म्हटलं जायचं राष्ट्रगीत. भारतावरती इंग्लंडचं राज्य होतं, मग भारतातल्या शाळांमध्ये सुद्धा गॉड सेव्ह the king हे होतं, राष्ट्रगीत होतं.
तर महत्त्वाचा मुद्दा आहे, त्या लोकांना वंदे मातरम कसं आवडेल ना? वंदे मातरम तेव्हा भारताचं राष्ट्रगीत नव्हतं, स्वातंत्र्यप्राप्तीनंतर ते झालं, पण तेव्हा वंदे मातरमच्या आधारे सगळी चळवळ झाली आणि शह द्यायचा प्रयत्न झाला. मी का सांगितलं हे, तर त्या सगळ्या मुलाखतींच्या शेवटी समारोपामध्ये काय म्हणत असेल ॲलिसन की माझा देवावरती विश्वास आहे आणि गॉड सेव्ह अमेरिका, अमेरिकेनंच देवानंच आता अमेरिकेचं रक्षण करावं. इतकं डेस्परेट झालेलं आहे, इतकी उलथापालथ ही या नवीन पॅराडाईममध्ये राजनीतीच्या ट्रम्पने आणलेली आहे. त्यामुळं त्या पद्धतीने त्या दिशेने आपल्याला विचार आणि चर्चा करायला पाहिजे. धन्यवाद.